स्वातंत्र्य दिनाला मुंबई, ठाण्यासह मालेगाव सारख्या शहरात मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली होती. अर्थात त्याचा विविध राजकीय पक्ष आणि नेत्यांकडून विरोध सुद्धा झाला. स्वातंत्र्य दिनीच भारतीयांच्या मूलभूत हक्कावर गदा येतीये असा आरोप सुद्धा करण्यात आला. दरम्यान वर्तमानात पाहिलं तर आता पुन्हा 2 दिवस मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. जैन धर्माच्या पर्युषण पर्वाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. पण जैन समाजाकडून 9 दिवसांसाठी कत्तलखाने बंद करण्याची याचिका मुंबई हायकोर्टात टाकण्यात आली आहे. पण त्या माध्यमातून राजकारण करण्यात येतंय अशी चर्चा सुरू आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की खरंच 9 दिवस मांस विक्रीवर बंदी येईल का, यातून राजकारण कसं करण्यात येतंय आणि त्याचा परिणाम काय दिसतोय. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर मुंबईत पावसाव्यतिरिक्त काय सुरू आहे हे समजून घेतलं पाहिजे. तर सध्या जैन समाजासाठी सर्वात पवित्र आणि धार्मिक उत्सव मानल्या जाणाऱ्या पर्युषण पर्वाची सुरुवात झाली आहे. 19 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत हा पर्व चालणार असून त्याचा मुख्य उद्देश हा आत्मशांती, आत्मशुद्धी, संयम, तपस्या आणि प्रायश्चित्त असा असतो. श्वेतांबर समुदायात 9 तर दिगंबर समुदायात 10 दिवस हा पर्व सुरू असतो. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेने 2 दिवस मांस विक्रीवर बंदी घातली आहे. पण जैन समुदायाने ही मांस विक्री बंदी 10 दिवस असावी असा आग्रह धरलाय. त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका सुद्धा दाखल करण्यात आली आहे. आता तसं बघायला गेलं तर गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईत मराठी विरुद्ध गुजराती वाद सुरू आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्या वादाला हवा सुद्धा दिली जाते. मधला काळ जर पाहिला तर अनेक गुजराती सोसायटींमध्ये मराठी कुटुंबाला घर नाकारल्याची बाब समोर आली आहे. त्यामागे कारण सांगण्यात येतंय की गुजराती लोक म्हणतात की मराठी लोक मांसाहार करतात, त्यामुळे आम्हाला त्रास होतो. आता कुणी काय खायचं हा ज्याचा त्याचा निर्णय आहे. भारताच्या संविधानाच्या मूलभूत हक्कामध्ये त्याचा उल्लेख सुद्धा करण्यात आलाय. पण कदाचित गुजराती लोकांना मराठी लोक दिसले तर त्याचा विसर पडत असावा. असो, परत आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. तर मुंबईच्या गुजराती सोसायटीत मराठी माणसांना मांसाहारामुळे घर नाकारण्यात येतंय ही वस्तुस्थिती आहे आणि या कारणावरून भरपूर वाद सुद्धा झालाय. मराठी विरुद्ध गुजराती या वादाला तेल ओतण्याचं काम महायुती सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयामुळे झालं. मधल्या काळात महायुती सरकारने पहिलीपासून हिंदी सक्तीची भूमिका घेतली. त्या विरोधात मराठीच्या मुद्द्यावर स्थापन झालेल्या शिवसेना ठाकरे गट आणि मनसेने विरोध केला. एरवी एकमेकांना कायमच विरोध करणारे राज आणि उद्धव ठाकरे मराठीसाठी एकत्र आले. परिणामी सरकारला आपला हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्यावा लागला. पण तोपर्यंत पाहिलं तर मुंबईतले हिंदी भाषिक, ज्यामध्ये गुजरात आणि इतर राज्यातून आलेले सर्वच लोक हे एकत्र आले. त्यांच्याकडून उघडपणे मराठीचा विरोध केला जाऊ लागला. त्यात एका उर्मट गुजराती व्यापाऱ्याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारल्यानंतर तर आणखीनच वाद चिघळला. मीरा रोड भागात हिंदी भाषिकांचा मोठा मोर्चा निघाला. आता हे सगळं जे काही आम्ही तुम्हाला सांगितलंय त्याचा मांसबंदीच्या राजकारणाशी काय संबंध हे समजून घेऊयात. तर अगोदरच सांगितल्याप्रमाणे गुजराती लोक मराठी माणसांना मांसाहारामुळे त्यांच्या सोसायटीत घर देत नाहीये.
मग जर 10 दिवस मांस विक्रीवर बंदी घातली तर त्याचा विरोध मराठी माणसाकडून किंवा मराठीचा मुद्दा घेऊन चालणाऱ्या शिवसेना ठाकरे गट आणि मनसेकडून केला जाऊ शकतोय. जर यदा कदाचित हे खरंच झालं तर मग पुन्हा मुंबईत मराठी विरुद्ध गुजराती हा वाद पेटण्याची शक्यता आहे. 10 दिवस मराठी आणि गुजराती लोक एकमेकांसोबत लढू शकतात आणि हा वाद सुरू असताना इतर हिंदी भाषिक लोक सुद्धा गुजराती लोकांमध्ये मिसळून मराठी लोकांचा विरोध करू शकतात. आता मराठी आणि हिंदी माणसाच्या वादातून काय होणार? तर महाराष्ट्राच्या वरील राज्यांना आपण सामान्यतः हिंदी भाषिक पट्टा म्हणतो. हा हिंदी भाषिक पट्टा म्हणजे भाजपचा मूळ मतदार आहे. पण जेव्हा ही लोक मुंबईत येतात तेव्हा शिवसेनेच्या हिंदुत्ववादी विचारांमुळे किंवा इतर काही स्थानिक पक्षांमुळे ते भाजप विरोधात सुद्धा मतदान करतात. मग अशात त्यांना जर भाजपच्या सोबत ठेवायचं असेल तर मराठी विरुद्ध हिंदी या वादाला हवा दिली पाहिजे. त्यातून ते मराठीचा मुद्दा उपस्थित करणाऱ्या ठाकरे गट मनसेच्या विरोधात मतदान करतील. मग हा वाद कसा पेटवायचा? तर त्यामुळे हिंदी सक्ती किंवा मांस विक्री बंदी असे निर्णय घ्यायचे आणि आपली हिंदी वोट बँक सेव्ह करायची असा डाव भाजपचा असण्याची शक्यता आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया मला नक्कीच कळवा. धन्यवाद.